सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, सर्वांचे लाडके अजितदादा पवार यांचे 28 जानेवारी 2026ला मुंबईवरून बारामतीला जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचार सभेला येत असताना बारामती या ठिकाणी विमान कोसळून दादा व इतर 4 जणांचा दुर्दैवी निधन झाले आहे. संपूर्ण महाराष्ट्रावर ही शोककळा पसरली. 29 जानेवारी रोजी बारामती येथे लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रातील जनता त्या ठिकाणी श्रद्धांजली देण्याकरता उपस्थित होती. दादांच्या श्रद्धांजलीसाठी aajcha maharashtra चॅनेलची टीम जड अंतकरणाने उपस्थित राहिली होती. यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य व चॅनेलचे संपादक कैलास देवा जाधव, वरिष्ठ पत्रकार संतोष भेरे, राजेश भांगे, सागर राऊत, मयूर पाटील, विलास जाधव हेही उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याच्या या संपूर्ण महाराष्ट्र राज्यात कामाचा माणूस गणल्या जाणाऱ्या अजितदादा पवार या दादांना संपूर्ण महाराष्ट्रभरातून श्रद्धांजली देण्यात आली. aajcha maharashtra Marathi news, Santosh Bhere, Kalyan.